हे आहे मल्लिकार्जुन मंदिर. इथं इकडे मागे नदी आहे, ठीक आहे, भीमा नदी. तर आपण जे आत्ता मंदिर बघितलं ते लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे आणि त्याच्या पलीकडे जे आहे ते हे पण यांची पण शिल्पांची तोडफोड झालेली तुम्हाला दिसत असेल. हे बघा, इकडे एक मंदिर आहे खाली आणि हे बघा हे मंदिर आहे. तर इथे दर्शन घेऊया आपण. इकडे थोडा अंधार आहे. हे बघा, हे दगडामध्ये त्यावेळी कोरले किती वर्षांपूर्वी, त्यावेळी पण त्यांची टेक्निक किती चांगली असेल बघा. हे आहेत ना, हे शिल्प आहेत. कारण मी एक इंटरव्ह्यू बघत होतो, प्रके घाणेकर सर आहेत ना त्यांचा, तर जे 3 डायमेन्शन असतं ते असतं शिल्प. आता 3 डायमेन्शन म्हणजे मी सांगतो तुम्हाला, म्हणजे तिन्ही साईड ह्याच्या दिसतात. म्हणजे आता ही एक साईड, ही समोरची आणि ही या साईडची, असं जे असतं त्याला शिल्प म्हणतात. जसं हे आहे, आता ही समोरची बाजू, ही साईडची बाजू आणि ही या साईडची बाजू, तर हे असे शिल्प म्हणतात त्याला. आणि ज्याची एकच बाजू दिसते त्याला म्हणतात चित्र. तर बाकी आपले जे पण हे पहिले मंदिर आहेत हे सगळे शिल्प आहेत. आजूबाजूला हे साईडना शिल्प आहेत, हे पण ह्यांची पण शिल्पांची तोडफोड झालेली तुम्हाला दिसत असेल. हे बघा, पाय वगैरे हे तुटलेले आहेत. म्हणजे जेव्हा छावणी होती इथे तेव्हा मंदिरांची या खूप नासधूस झाली आहे. हे बघा, पूर्ण दिसत असतील तुम्हाला इथनं, हे तोडफोड झालेली आहे पूर्ण. तर मंदिरांची पहिल्यातल्या खूप तोडफोड झालेली, जेव्हा अफजल खान वगैरे होता तेव्हा पण. आता ही हत्ती मोठ आहे, ती आपण बघूया जाऊन. तर जवळजवळ 5 ते 6 लाखांचं सैन्य होतं इथं, छावणी होती. तर त्यांच्यासाठी ही मोठ बांधण्यात आली होती. म्हणजे घोडे, हत्ती जे पण त्यांच्या सैन्यात होते, परत माणसांना, तर त्यासाठी हत्ती मोठे म्हणून बांधण्यात आली होती. म्हणजे मोठ बांधण्यात आली होती, त्याचं नाव आहे हत्ती मोठ. तर म्हणजे जसं पहिल्यातल्या काळात तर मोटरी नव्हत्या, तर जिथनं म्हणजे नदीचं पाणी वरती काढायची पद्धत त्याला मोठ म्हणायचं. तर पहिल्यातल्या काळात बैलांनी पण पाणी वगैरे पाजायचे शेतकरी शेतामध्ये, तसं ती मोठ बनवलेली आणि इकडं पाणी वरती काढलं जायचं आणि ते परत वापरलं जायचं आणि त्याचं नाव पडलं हत्ती मोठ.
आपण आत्ता आलो हत्ती मोठेच्या इथं. तर ही किती मोठी होती हे मी तुम्हाला दाखवतो थोडं खाली उतरून. इकडे मागे नदी आहे, ठीक आहे, भीमा नदी. आणि ही बघा इकडे मोठ किती मोठी होती ती. तर इथून पाणी उपसायचं आणि पहिलं आहे ना पात्र पण मोठं होतं, त्यामुळे पाणी जवळ होतं. तर त्यामुळं आत्ता आपल्याला थोडं बाहेर वाटतं आहे, पण त्यावेळी पात्र मोठं होतं, त्यामुळं बरोबर लागूनच नदी व्हायची. त्यामुळं इथनं वरती परत हे ओढलं जायचं पाणी तिकडे बाहेर, जे परत जे सैन्यातले होते छावणीवाले ते मुघल सैन्यातले वापरायचे. आता आपण परत वरती जाऊया आणि एक दोन मंदिरं बघूया. तर आपण जे आत्ता मंदिर बघितलं ते लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे आणि त्याच्या पलीकडे जे आहे ते बालेश्वराचं मंदिर आहे. आता ही आपली एक हत्तीमोठ आपण बघितली, आता हत्तीमोठ दुसरी पण आहे, ती आपण इकडे जाणार आता. हे बघा, ही जी आहे ही हत्तीमोठ नंबर 2, म्हणजे मोठ त्याला हत्तीमोठ म्हणायचं नाव पडलं आहे. तर ह्याला हत्तीमोठ नंबर क्रमांक 2 किती उंच होती बघा. म्हणजे त्यावेळी नदीचं पात्र किती भव्य असेल तेवढी उंची त्यांना ते तयार करायला लागली. आता आपण इकडून राईटला बाहेर अजून एक मंदिर आहे, तिकडे जाऊया. हे अजून एक मंदिर आहे जे हेमाडपंथी स्टाईलचंच आहे. तर ही मागची बाजू आहे, आपण पलीकडे जाऊया आणि समोरनं बघूया. हे बघा, हे आहे ना इंटरलॉकिंग सिस्टमनी बसलेलं असतात, त्यामुळं हे हालत नाहीत. हे आहे मल्लिकार्जुन मंदिर. इथं आतमध्ये आपण जरा दर्शन घेऊया. इकडे गणपतीची मूर्ती आहे. इकडे एक मंदिराच्या बाहेरच शिवलिंग आहे आणि असं हे मंदिर आहे मल्लिकार्जुन. तर अशी यादवकालीन ही मंदिर आहेत, खूप जुनी. पण ह्यांचं पण जेव्हा इथे छावणी होती, गड म्हणजे हा मुघलांच्या छावणीचा भाग होता, त्यावेळी इथं खूप नासधूस झालेली, त्यामुळे ही मंदिरं सगळी अशी आहेत, म्हणजे तोडफोड झालेली आहे. तर बहादूर हा औरंगजेबाचा दूधभाऊ होता आणि त्याला इथली देखरेख करायचं सांगितलं होतं. तर त्यांनी थोडंसं बांधकाम वगैरे केलं, थोडी डागडुजी केली आणि मग पेडगावच्या भुईकोट किल्ल्याला त्यानं bahadurgad असं प्रचलित केलं आणि 2008मध्ये परत याचं नामकरण झालं आणि आपण याला धर्मवीरगड म्हणतो. तर आपल्यासाठी हा धर्मवीरगडच आहे. तर असा आहे हा पेडगावचा भुईकोट किल्ला म्हणजेच धर्मवीरगड. तर आता भरपूर गर्दी झाली आहे. मी सकाळी लवकर आलेलो, त्यामुळं आपल्याला व्यवस्थित बघायला मिळालं. तुम्हाला पण बऱ्यापैकी माहिती मिळाली असेल आणि जर तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की भेट द्या धर्मवीरगडाला. इथेच संभाजीराजांवरती अत्याचार करण्यात आले होते आणि कवी कलश दोघांच्यावरती, आणि इथूनच परत मग त्यांना शेवटी तुळापूरला हलवण्यात आलं होतं. तर आपण आता मागे बघून सगळं परत पार्किंगकडे चाललो आहे. पार्किंगच्या जवळच एक आहे ना चपटेदार मारुतीचं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवतो. सेम चपटेदार मारुती आपण बघितला होता तिकोना किल्ल्यावरती. तर माझा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तिकोना वितंडगडाचा, त्याच्यामध्ये मी दाखवलं आहे. तर तसाच मारुती चपटेदारचा इथे पण आहे, तर त्याचं दर्शन घेऊ. आणि ही आहे मेन कमान, इथूनच आपण आत एंट्री घेतो आहे आणि इकडे मग आत लेफ्टला पार्किंग आहे. इथे भैरवनाथाचं मंदिर आहे, इथं पण आता मी दर्शन घ्यायला चाललो आहे. दर्शन घेतलं भैरवनाथाचं आणि आता मी इथं बसलो एक 5-10 मिनटं. तर आता इथून मी परत पुण्याचा प्रवास सुरू करणार आहे. तर एक 3-3.5 तास आपल्याला लागतील पुण्याला जायला. तर मी म्हणतो आहे आता जाताना काही मी शूट करत नाही, कारण परतीचा प्रवास काही शूट करत नाही. ही आपली दौंडच्या आसपासची सिरीज मी इथं संपवतो आहे. एक 3-4 व्हिडिओ होते जे तुम्हाला बघायला मिळाले. जर आवडले असतील तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. आपण आज धर्मवीरगड फिरून बघितला. ह्याचे खूप मोठा व्हिडिओ होता, तर मी 2 पार्ट करेल, तर तुम्हाला 2 पार्टमध्ये धर्मवीरगड बघायला मिळेल. तर आता मी परतीचा प्रवास सुरू करतो आहे. जर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.